बाहेर, मला रडू आला नाही त्याच्यामुळं. तर शेतकऱ्याला जास्तीत जास्त मदत देण्याचा प्रयत्न करावा. एक जवळ चाळीस ते पन्नास वर्षापर्यंत असा पाऊस झालेला नव्हता, तरी संपूर्ण शेतकऱ्याचं एवढं नुकसान झाले की हद्दीच्या बाहेर, मला रडू आला नाही त्याच्यामुळं. तर शेतकऱ्याला जास्तीत जास्त मदत देण्याचा प्रयत्न करावा. एकही शेतकरी वंचित राहू नये. नसता आम्ही सर्वजण गोदावरीच्या महापुरात उड्या घेऊ आणि तिकडच वाहून जाऊ, जर कलेक्टरनं नाही लक्ष दिलं तर.
देवेंद्र फडणवीस म्हणते सरसकट आप- आपण नुकसान भरपाई देऊ, पण किती देऊ हे त्यांनी अजून.
सरसकटचा आम्हाला नाही पाहिजे. ज्याचा गोदावरीत वाहून गेले अशाला आता जास्त द्या आणि ज्यांना सरसकट द्यायची ती सर्वांना द्या, कारण टोटल पिकाचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे मला हे दुःख सहन होईना बस.
का उपोषण चालू आहे तुमचे?
आज अ, आमरण उपोषण जवळपास गोदावरीच्या महापुरामध्ये प्रचंड असं म्हणजे अ, तालुक्यातलं स- सगळ्यात मोठं नुकसान अ, पुरुषोत्तमपुरी शिवारात झालेलं आहे. अनेक हेक्टर शेत शेती बाधित झालेली आहे. त्याचं नुकसान संपूर्ण तालुक्यात झालेलं आहे. सिंदफणा पात्रातील झालेलं बहुत खूप मोठं पा- नुकसान झालेलं आहे. सिंदफणा असेल, गोदावरी असेल, त्या अनुषंगाने आज अ, त्या गोदापट्ट गोदावरीच्या पात्रालगतच्या सर्व शेतकऱ्यांचे तात्काळ पंचनामे करून त्यांना हेक्टरी दीड लाख रुपये अनुदान देण्यात यावं या मागणीसाठी आज आम्ही उपोषणाला बसलो आहोत. अनेक अ, वर्षापासून आजच पुरातच नाही तर प्रत्येक वर्षी अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी कायमस्वरूपी या प- प- गोदावरीच्या पाण्यामध्ये बाधित झालेल्या असतात. त्यांनाही त्यात काहीतरी उपाययोजना या सरकारने करावात. तसेच शेतकऱ्यांची या या आपत्तीमध्ये कुठंतरी या माजलगाव अ, प्रशासनाने दखल घेऊन कुठंतरी तात्काळ या, या संदर्भातली उपाययोजना करावात. या संदर्भात आजचं उपोषण चालू आहे.
तुमची तिसरी मागणी की पुराने बाधित झालेल्या शेतीला कसले निकष न लावता दीड लाख रुपयाचे अनुदान देण्यात यावं. याबद्दल काय सांगा?
जसं की जसं की आजच्या या पुराने गोदावरीचं अक्षरशः पात्र सोडून चाल बदललेला आहे कुठंतरी. तसं शासनाला माझी विनंती आहे की एनडीआरएफ चे निकष बदला कुठंतरी. एनडीआरएफ चे निकष बदलून शेतकऱ्यांना तात्काळ जास्तीत जास्त निधी कसा देता नाही देण्यात येईल पूरग्रस्त शेतकऱ्यांना, या संदर्भात या उपोषण आहे. आणि ते शेतकऱ्यांनी अं, या संदर्भातलं आज पुरुषोत्तमपुरी आहे, उद्या प्रत्येक गाव या उपोषणामध्ये आंदोलनामध्ये सहभागी होणार आहे.
तुमच्या आंदोलनाला आजपर्यंत कोणी भेट दिली का?
अं, प्रशासनाच्या स्तरावर आज कुठलेही अं, कुठेही दखल घेतली नाही. माजलगाव प्रशासनाच्या संदर्भात कोणीही आज गेलं नाही. आताच आमदार साहेबांचा कॉल झालेला आहे. दादांनाही दादांनी तात्काळ दखल दखल घेऊन उद्या दादा भेटायला येणार आहे.
आपल्या सोबत मानवी हक्क अभियानाचे तालुका अध्यक्ष आहेत. तर मी तुम्हाला थोडा वेगळा प्रश्न विचारणार आहे. आता शेतकरी त्यांच्यासाठी मागणी करतोय मान्य आहे. पण जे शेतमजूर आहेत ते अक्षरशः त्यांच्या हाताला काम नाही, त्यांच्यासाठी काय बोलाल तुम्ही?
आता पुरुषोत्तमपुरीमध्ये गेल्या दोन चार दिवसामध्ये सप्टेंबरच्या या वीस ते चोवीस सप्टेंबरच्या दरम्यान जो महापूर आला त्या महापुरामध्ये अ, खूप शेतीचं नुकसान झालेलं आहे. अवकाळी पावसामुळे तर टोटलच शंभर टक्के शेतकऱ्याचं नुकसान झालेलंच आहे. परंतु ज्या गोदावरी अ, नदी असल्यामुळं गावाला चिटकून त्या गोदावरीचं पाणी अख्ख्या पिकामध्ये आताच आमचा एक अ, शेतकरी त्यांना रडू सुद्धा आवराना अशी परिस्थिती, कारण अ, लोकांना शेतकऱ्यांना कुणाचे पैसे काढून अ, शेती केलेली असती, कुणाचे अ, ज्याच्यावर आपला आधार आहे ती एकमेव उत्पन्नाचं साधन खेड्यापाड्यामध्ये शेतीच असल्यामुळं कुणाचे पैसे घेऊन अ, मुली बाळीचे लग्न केलेले आहेत. माझी परिस्थिती तीच आहे, दोन तीन एकर मलाही शेती आहे आणि त्या ह्याच्यामध्ये माझं पण अ, सगळा टोटल कापूस गोदावरी नदीच्या पुरानं टोटल पाणी झाल्यामुळं आता माझ्यावरही खूप मोठं संकट आहे. मुलीच्या लग्नाला मी लोकांचे पैसे घेतलेले ते कशा पद्धतीने फेडू हा प्रश्न निर्माण झालेला आहे. आता तुम्ही विचारला अ, की शेतमजुराचा प्रश्न, आता टोटल म्हणजे शेतकरी असतील शेतमजूर असतील हे सगळं शेतीवर अवलंबून होत. शेतीचंच एवढं नुकसान झालं ते शेतमजुराचाही जगण्याचा प्रश्न खूप अ, मोठ्या प्रमाणात अ, बिकट शेतमजुराची परिस्थिती झालेली आहे. त्यांनाही आता ऊसतोडीला जाण्याशिवाय काही अ, मार्ग उरलेला नाही असं मला वाटतंय.
काय मागणी कराल शासनाकडे?
आता आमची एवढीच मागणी आहे की आमच्या गावकऱ्यांना पुरुषोत्तमपुरीच्या अ, की म- पुरानं बाधित झालेल्या क्षेत्राला अ, वेगळं अनुदान द्यावं. आणि हे सततच अ, म- मा थोडे पाणी आलं, एक लाख आलं नदीपात्रात, पन्नास हजार आलं, चाळीस हजार आलं की अ, ते पाणी अम, ह्याच्यामध्ये अम, शेतीमध्ये घुसतं आणि शेतीचं नुकसान होतंय. तर आमची एवढीच मागणी आहे, गावकऱ्याच्या वतीनं आम्ही शासनाला अ, मागणी केलेलीच आहे की महापुरानं बाधित झालेलं क्षेत्र हे नेहमीच पाणी येत आहे आणि म्हणून त्याचं वेगळं निकष लावून अ, या ठिकाणी त्यांना कायमस्वरूपी अ, म, अ, त्या जमिनीचा त्यांची अ, जमीन शे- प्रशासनानं ताब्यात घेऊन त्यांना वेगळा मावेजा द्यावा ही विनंती आहे.
काय सांगाल या उपोषणाच्या निमित्तानं?
उपोषणाच्या निमित्ताने म्हणजे पुरुषोत्तमपुरी येथे पुराच्या पाण्याचं तर हे बसलं अ, नुकसान झालेलंच आहे, पण त्या अगोदरही इथं सरासरीपेक्षा दुप्पट पाऊस झाला आणि ओढे नाले त्याच्या बाजूच्या ज्या जमिनी आहेत त्या जमिनी पूर्ण बाधित झाल्यात, वॉटर लॉजिंग झाल्यात. वॉटर लॉगिंग म्हणजे चिबड्या, वॉटर लॉगिंग म्हणजे चिबड्या झाल्यात आणि ते पिकाला बाधित झालेत. ऊसासारखे पिकं सुद्धा वाळून चाललेत, मुळाला हवा मिळेना.
असा म्हणजे ह्याचा वेगळा प्रश्न आहे. आणि आतापर्यंतच्या माझ्या स- सहकार्याने जे पुरासाठी वेगळं सांगितले, अतिवृष्टी ही सर्व बाधित आहे आणि पूर हे विशिष्ट लोकांच्या जमिनीनं पाणी गेलेलं आहे, त्यासाठी पुरासाठी वेगळी तरतूद शासनाने करायला पाहिजे. तर त्याचं ते शेतकऱ्याचा म्हणजे अतोनात नुकसान झालेले, कोणाच्या घराने पाणी गेलेले, कोणाला अं, कोणाचे कोठे गेलेले, कोणाच्या शेळ्या मेंढ्या गेल्या, तर जनावर सुद्धा वाहून गेले, कडबा गेला. तर याच्यामुळं हे नुकसान पाहता अं, अतोनात नुकसान आहे. त्याचं काही सरकार गृहीत धरीत नाही, पण हे सगळं विचारात घेऊन सरकारने जर नुकसान भरपाई दिली तर शेतकऱ्याला आधार मिळेल आणि त्याला हुरूप येईल थोडा. अं, आत्महत्यासारखे विचार त्याच्या मनात येणार नाहीत. आता बरेच लोक टाव फोडालेत, रडायलेत, अं, बाया रडायल्यात, तर असे चित्र आपल्या समोर दिसणार नाही थोडाफार आधार दिला. आता अं, आपले उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी अं, पन्नास टेम्पो स्वतःच्या वैयक्तिक मतदानातून म्हणजे वैयक्तिक सहकार्यातून दिलेली, तर तसं सुद्धा काही
त्यांनी वैयक्तिक दिलेत, पण त्यांची एक जाहिरात चालू आहे, फोटो लावून ते वाटप करायला असं लोकांचं म्हणणं आहे.
हा फोटो लावून दिले, पण ते वैयक्तिक स्वरूपाचे.
लोकांनी ते नाकारलंय, त्याबद्दल काय सांगणार?
हा अ, त्याबद्दल म्हणजे काय, त्याच्या वैयक्तिक असल्यामुळे ते फोटो टाकू शकतील एखाद्या वेळेस, असं माझं मत आहे.
पण लोकांनी त्याला नकार दिला, लोक ते घ्यायना.
कारण ते काही सार्वजनिक सार्वजनिक फंड नाही, ते ते वैयक्तिक फंड आहे, त्याच्यावर ते स्वतःच नाव टाकू शकतील.
नाही, लोक म्हणतात की हे जाहिरात चालू आहे, त्यामुळे आम्ही घेऊ शकत नाही.
नाही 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 हा नाही नाही जाहिरात चालू आहे, पण त्याचं वैयक्तिक हे असल्यामुळे त्यांचा फोटो टाकायचा अधिकार त्यांचा आहे.
लोकांनी स्वीकारायला पाहिजे का नाही घ्यायला, काय करायला?
आ, नाही, स्वीकारायला पाहिजे, ती मदत आहे शेवटी ती. आपल्याला मदत अडचणीच्या वेळी मदत आलेली आपण ना करायला नाही पाहिजे, कारण काय ते सार्वजनिक फंड नाही.
बरं.